नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा आता सीमा बाहेर गेल्यावर अर्थाबरोबर खेळत असते. अर्थाला पाहून रेवा म्हणते की तुझं भारी चाललंय गं, मुळूमुळू रडायचं, खिदी खिदी हसायचं मस्तपैकी तू, आणि मधल्या वेळेस सुशू करायचं, हे जमतं का तुला फक्त? असं रागानेच अर्थाबरोबर बोलत असते. तितक्यातच सीमाचा आवाज येतो म्हणून रेवा लगेच अलर्ट होते आणि खेळणं घेऊन अर्थाला खेळवत असते. सीमा आतमध्ये येते आणि म्हणते की झालं माझं, आता तू जा. तेव्हा रेवा म्हणते की आई कसं आहे ना, बाळ असलं ना की वेळ कसा जातो ना तेच कळत नाही. रेवा आता सीमाशी बोलून बाहेर येते आणि तिच्या हातामध्ये तो कलरचा डबा असतो. ती म्हणत असते की बाळाचं फूड माझ्याकडे आणि हा डबा बाळाकडे. असं म्हणताना तिकडे सीमा ही आता अर्थाला पाहून म्हणत असते की तुला पाणी हवं आहे का, बाळाला भूक लागली का, थांब मी आता तुला देते. आणि तोच डब्बा सीमा आता उघडते आणि त्याच्यामधून वाटीमध्ये त्याच्यातलं काढत असते सामान. आता सीमाला काहीच माहिती नाही आहे हा सर्व प्रकार. आता रेवा बाहेर येते आणि मनातल्या मनात म्हणत असते की वा रेवा, किती मोठं पाप करणार आहेस तू आणि त्याचं फळ आता सीमाला भोगावं लागते. सासू सुनांमध्ये खूप प्रेम होतं ना, आता बघतेस किती उतू जाते ते, कशी फूट पडत नाही ना तेच बघते मी सीमा आणि रमामध्ये. असं बोलून ती निघून जाते. तर तितक्यातच रमा खाली येत असते. आता तो काम करणारा माणूस रमाला म्हणतो की हो ताई इकडे या, तुमच्या सासूने काय केले बघा, इथे आमचा एक डबा होता तो घेऊन गेल्यात आणि इथे काहीतरी दुसरंच आणून ठेवले. रमा आता ते वाचते आणि म्हणते की हो सॉरी, पण हे ना आमच्या अर्थाचा खाऊ आहे. असं म्हणून तो तो डबा घेते आणि आतमध्ये जाते. तर दुसरीकडे इकडे रेवा त्या माणसाला पैसे देत असते आणि म्हणत असते की सांगितल्याप्रमाणे काम करायचं. रमा बघते सीमा तोच कलरचा डबा उघडून त्याच्यामधून अर्थाला काहीतरी मिक्स करत असते. हे पाहून रमाचा खूप संताप होतो. रमा म्हणते की अहो आई, तो अर्थाचा खाऊ नाही, काय भरवताय तुम्ही अर्थाला? सीमा म्हणते की अगं अर्थाला भूक लागली होती, तिला मम्मम बनवते मी. रमा म्हणते की नाही आई, तो अर्थाचा खाऊ नाही आहे, अर्थाच्या खाऊचा डबा बाहेर होता, त्या कामगाराने मला सांगितलं की तुमच्या सासूबाईंनी इथे ठेवलं आहे म्हणून. सीमा म्हणते की अगं नाही, खरंच असं कसं होऊ शकतं? रमा म्हणते किती हलगर्जीपणा करतात आई तुम्ही, तुम्हाला मी काय सांगितलं होतं, मी कामावरती, तुम्ही अर्थाकडे लक्ष ठेवा. सीमा म्हणते की अगं माझं लक्ष होतं, पण तो कामगार काहीतरी कलरचं काम घेऊन आलेला, ते बघण्यासाठी मी बाहेर गेले आणि फक्त 5च मिनटं मी बाहेर गेली होती. मग म्हणते की पण तुम्ही तो डबा बाहेर नेलाच का अर्थाच्या खाऊचा? सीमा म्हणते की मला आठवत नाही आहे रमा, पण हे मी केलं आहे, मला असं वाटत नाही मी हे केलं आहे. रमा म्हणते की बघा किती हलगर्जीपणा आहे हा, फक्त 5 मिनटासाठी तुम्हाला कामाला लावलं तरी तुम्ही असं करून ठेवलं, मला नाही पटले आई तुमचं असं वागणं. सीमा मात्र सीमाला खूप वाईट वाटत असतं. सीमा म्हणते की अगं रमा खरंच मी नाही केलं हे. रमा म्हणते की आई मला एक सांगा, मुद्दा हा आहे की मी तुम्हाला अर्थाजवळ ठेवलं, मग तुम्ही अर्थाला सोडून बाहेर का गेला होतात? मग सीमा म्हणते की अगं बाई मी बाहेर गेली होती, पण मी एकटी नाही सोडलं अर्थाला, त्या रेवाला इथे ठेवलं होतं. आता रेवाचं नाव घेतल्याबरोबर इकडे रमा म्हणते की काय आई, तुम्ही त्या रेवाच्या भरोशावर ठेवलं अर्थाला, तुम्हाला माहिती नाही आहे का ती बाई कशी आहे ते, तुम्ही इतक्या लवकर तिच्यावर विश्वास ठेवला का? अहो ती ह्या घरामध्ये फक्त तोडायला आलेली आहे ना, आता तुम्हाला कळत नाही काही? म्हणजे मला तुम्हाला रागवायचं नाही आहे, पण तुमचे डोळे अजून उघडलेले नाही आहेत का? रेवाने आतापर्यंत काय काय केले? आता सीमालासुद्धा कळतं की हे सर्व रेवानेच केलेलं असावं. रमा म्हणत असते सीमाला की आई, तुम्ही मोठे आहात, मी तुम्हाला काही सांगावं असा अर्थ होत नाही आहे, पण आज जर मी लवकर पोहोचली नसते तर तुम्ही अर्थाला ती पावडर खाऊ घातली असती, त्याचं काय? आता सीमा कान पकडूनच रमाला म्हणत असते की चुकलं गं, खरंच माझं खूप मोठं चुकी झाली माझ्याकडून. रमा म्हणते की अहो आई, मला ते कळतंय, पण दरवेळेला असं नाही होता कामा, तुम्हाला लक्ष ठेवून काम करावं लागेल. तुम्हाला घरातले जेव्हा वेंधळी वेंधळी असं म्हणतात ना तेव्हा मला बिलकुल नाही आवडत ते, पण तुम्हाला आता लक्ष ठेवूनच काम करावं लागेल. तरी रमा मात्र खूप चिडलेली असते. ती म्हणते की आई नाही, तुम्ही वेंधळेपणाच करतात आणि म्हणूनच तुम्हाला सर्व वेंधळी असं म्हणतात. आता त्यांचं बोलणं चालू असताना तिथे अक्षय येतो. अक्षय ऐकतो आणि म्हणतो की काय रमा, काय म्हणालीस तू माझ्या आईला वेंधळी? हा काय प्रकार आहे रमा? रमा म्हणते नाही नाही, मी आईंना समजत होते. सीमा म्हणते की अरे अक्षय राहू दे, चुकी माझी झाली, तिचं बरोबर आहे, बोलू दे तिला. अक्षय म्हणतो का बोलू दे, पण असं नाही, तू सासू आहेस आणि तिची बोलण्याची भाषा कशी आहे. आता अक्षय रमावर खूप चिडतो आणि म्हणतो की मी तुझं काही ऐकणार नाही आहे रमा, तुझी ही भाषा झाली का, तुझा हा सूर असं वेंधळी, हे काय आता नवीन, मला बिलकुल चालणार नाही आहे रमा. रमा म्हणते की खरंच अक्षय, मला तसं नव्हतं म्हणायचं आईंना. बाहेरून आता रेवा मस्त मजा घेते. ती तिघांचंही भांडण ऐकून मात्र इकडे खूप हवेत गेल्यासारखं फील करते. आता रमा अक्षयला म्हणत असते की अक्षय खरंच सॉरी, माझं चुकलं, मी आईंना असं नव्हतं म्हणायला हवं. सीमा म्हणते नाही रमा, खरंच माझं चुकलं, खरंच मी तुला सॉरी म्हणते. अक्षय म्हणतो चाललंय काय नक्की तुमचं, मी ऐकलंय तू वेंधळी म्हणालीस रमा, मान्य कर. आता ते तिघांचं इकडे भांडणच व्हायला लागतं. तर रमा म्हणते की आई जाऊ द्या, मी त्यांना समजावते नंतर. अक्षय म्हणतो समजण्यासारखं काय, तू इतक्या दिवस इतक्या चुका केल्या, तुला कोणी काय बोललं का? आणि असे आता मला वेळ नाही आहे, मला कामं आहेत, मी चाललो, माझ्याशी नंतर बोल. अक्षय आता रागानेच निघून जातो. सीमाला मात्र खूप वाईट वाटत असतं. रमा लगेच घाईघाईनेच अर्थाला तिच्या मांडीवर घेते आणि जवळ घेत तिला खेळवत असते. तर सीमा ते पाहून अजूनच भावूक होते. तर दुसरीकडे रेवा तिच्या रूममध्ये गेलेली असते. ती आता रमाचा फोटो घेते आणि तो असं भिंतीला लावून म्हणत असते की वा, म्हणजे आता पहिला डाव माझा सक्सेसफुल झालाय. तर दुसरीकडे आता अक्षय कामावर लवकर पोहोचत नाही म्हणून ते साहेब खूप चिडलेले असतात. आयाजी म्हणतात की येतच असेल. आयाजी फोन लावायला घेतात, तितक्यात अक्षय आतमध्ये येतो. आता ते साहेब अक्षयला म्हणतात की तुम्ही कोणत्याही वेळेला याल आणि मी तेव्हा मीटिंग घेईल असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही कधी याल आणि मी तुम्हाला वेळ देईल असं आहे का? अक्षय म्हणतो अहो माझं ऐकून तरी घ्या, मला का उशीर झाला हे मी तुम्हाला सांगतो. तरी ते साहेब म्हणतात की मला एक शब्द ऐकायचा नाही आहे, ही कोणती वेळ आहे मीटिंग असताना माणसाने 5-10 मिनटं आधी यायचं हेही तुम्हाला कळत नाही का? आता आयाजी तो अक्षयकडेच बघायला लागतात. अक्षय म्हणतो की मी तुम्हाला खरंच म्हणतो माझं चुकलं आहे, सॉरी, मला यायला उशीर झाला, पण त्याला कारणही तसंच होतं. अक्षय म्हणत असतो की अहो तुम्ही ऐकून तरी घ्या, आम्ही काय ऑफर करतो हे तरी ऐका अगोदर. तेव्हा आयाजीसुद्धा म्हणतात की अहो साहेब प्लीज जास्त ओरडू नका ना, बाहेरपर्यंत आवाज जातोय, आपण जरा शांततेत मीटिंग घेऊयात का? तर आता मीटिंगला सुरुवात होते. तर ते साहेब म्हणत असतात की तुमच्या कंपनीचा ब्रँड हा डाऊन झालेला आहे, तुमची कंपनी लॉसमध्ये गेली आणि म्हणून तुम्हाला माझी गरज पडली आहे ना, मग त्याच्या बदल्यात तुम्हाला मलाही काहीतरी द्यावं लागेल, कारण तुमचे शेअर्स खूप डाऊन झाले. इकडे अक्षय म्हणत असतो की मान्य आहे आम्हाला, आमचा खूप डाऊनफॉल झाला आहे, पण तरी तुम्हाला सांगू का, आमच्या कंपनीचं नाव हे खूप जुनं आहे आणि आपण बाजारात कोणी गेलं तरी ब्रँड्सचं नाव काही कमी होत नसतं. भले डाऊनफॉल जरी असला तरीही मात्र कंपनी आमची ही टॉपलाच राहणार आहे, कारण आमचा ब्रँड जुना आहे.
कंपनीत
आता ते साहेब म्हणत असतात की मला काही पर्सेंटेज नाही, तर मला तुमच्या कंपनीच्या नावाबरोबर माझं नाव जोडलं गेलं पाहिजे. हे ऐकून तर अक्षयला धक्काच बसतो. तर आयाजीसुद्धा खूप रागात बोलत असतात, मुकदमांच्या कंपनीच्या नावासमोर आता माझं नाव ॲड होणार. हे ऐकून अक्षय आणि आयाजी दोघांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे सीमा ही पुन्हा एकदा रमाचा राग घालवण्यासाठी तिला समजवत असते. रमा म्हणते, आई अहो काय चाललं आहे तुमचं, नका समजवू मला, खरंच माझं चुकला. तरी सीमा म्हणत असते की नाही गं, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे रमा. रमा म्हणते की काय आहे ना, त्यावेळेला मला सुचलंच नाही, मी खूप घाबरली होती आई, आणि मग त्या भीतीमध्येच मी तुम्हाला वाटेल ते बोलली खरंच, पण माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता, अक्षयला तसं वाटलं. मग सीमा म्हणते, बघ ना माझ्यामुळे अक्षय तुला खूप बोललं ना गं, खरंच अक्षयने समजून घ्यायला हवं होतं, सगळं माझ्यामुळे झालं. रमा म्हणते, असू दे आई, त्यांना मी समजावेल. सीमा आता म्हणत असते की मी अक्षयला फोन करू का गं रमा, त्यालाही सॉरी म्हणू का गं? रमा म्हणते, असू द्या ना आई, का फोन करताय, ते येतील ना संध्याकाळी घरी तेव्हाच बोलूया. मला असं वाटतं त्यांना मीटिंगचं काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून त्यांनी आपली गोष्ट पूर्ण ऐकली नाही आणि बडबड करून निघून गेले. त्यानंतर सीमा म्हणते की अगं रमा खरंच बघ ना, ते दोन्ही डबे सारखे दिसतात, त्यामुळे मला कळालंच नाही की अर्थाचा खाऊ कोणता आणि काय, आणि मी लगेचच मिक्स करून तिला भरवायलाच गेली. रमा म्हणते की आई तुम्हाला नक्की आठवतंय का, तुम्ही तो डबा नेला नव्हता ना बाहेर? रमा म्हणते सीमाला की तुम्हाला नक्की नाही आठवते ना आई? सीमा म्हणते की खरंच अगं मला नाहीच आठवते, पण मी असं का करेल? तेव्हा रमा म्हणते की म्हणजे हे तुम्ही नाही तर दुसरं कोणतरी केलं असेल तर? सीमा म्हणते म्हणजे दुसरं कोण? आणि मग त्यांना आठवतं की रेवा. आणि सीमा म्हणते की म्हणजे हे रेवाने केलं आहे का असं तुला वाटतं? रमा म्हणते की हो आई. रमा म्हणते की मला तिच्यावरच शंका आहे आई. मग सीमा म्हणत असते की अगं रमा, पण ती आपल्या घरात आल्यापासून खूप वेगळं वागते ना, म्हणून मला असं वाटलं की ती सुधारली आहे. रमा म्हणते आई वागणं आणि असणं यात खूप फरक आहे, मी तिला आधीपासून ओळखते, ती कधीच बदलणारी मुलगी नाही आहे. तुम्हाला सांगू आई, ज्या दिवशी ती ह्या घरात आली ना तेव्हाच मला कळालं की ती या घरात आली आहे म्हणजे नक्की तिच्या डोक्यामध्ये काहीतरी आहे. सीमा म्हणते की रमा आपण का घाबरायचं, चल बरं रेवाकडे खरं खोटं करूया, आत्ताच लक्षात येईल तिची चुकी. रमा म्हणते आई तुम्हाला काय वाटलं, आपण खरं खोटं केलं की ती खरं बोलून जाईल, खरं मान्य करेल, तुम्हाला वाटतं असं? नाही आई, ती नाही कबूल करणार तिचा गुन्हा. तुम्हाला काय वाटतं ती इतक्या सहजासहजी आपल्या हातात येईल? अहो तिच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग असतात, ती बरोबर मॅनेज करू शकते प्रत्येक गोष्टीला, आणि यापुढे आता असंच होणार आहे, आपल्याला ना खूप अलर्ट राहावं लागणार आहे याच्यापुढे. तर दुसरीकडे अक्षय आता त्या साहेबांना म्हणत असतो की असं कसं म्हणताय साहेब तुम्ही, मुकदम हा खूप मोठा ब्रँड आहे आणि त्याच्यापुढे तुमचं नाव कसं काय लागू होणार? मान्य आहे बिझनेस डाऊन झाला आहे पण तो ग्रो होऊ शकतो ना. तरी ते साहेब म्हणत असतात की पण मग तुमचा ब्रँड तर तोच आहे, प्रॉडक्टसुद्धा तेच आहे, मग माझं नाव लावण्यात तुम्हाला काय हरकत आहे? अक्षय म्हणत असतो की सॉरी सर, पण काय आहे ना, आमचा ब्रँड आहे ना, आमचं जे नाव आहे ना ते आमच्या प्रॉडक्टने असोसिएट्स केलेलं आहे, त्यामुळे असं नावं चेंज नाही करू शकत आम्ही. आता ते साहेब लगेचच अक्षयला म्हणतात की ठीक आहे, तुम्ही विचार करा, मग जर तुम्ही मला डिमांड दिलीच ना तरच मी इन्व्हॉल्व होईल, नाहीतर मी तुमच्या कंपनीला काहीही इन्व्हॉल्व करणार नाही आणि काहीही मॅनेजमेंट करू शकत नाही. आता ते साहेब आता रागानेच उठून जातात आणि म्हणतात की तुम्हीच विचार करा आणि नंतर मला कळवा.
आता इकडे आई आजी म्हणत असतात की काय वाटतं अक्षय, तुला काय निर्णय घ्यायचा याच्यावरती? अक्षय म्हणतो की हे ॲक्सेप्टेबलच नाही आजी, हे काय आता नवीन आपल्या ब्रँड पुढे याचं नाव. अक्षय म्हणतो की आपल्या अडचणीचा तो माणूस फायदा घेतोय हे शक्य नाही. तेव्हा आता आई आजी म्हणतात की राहिले काय आपल्या ब्रँडचं, सगळं तर डाऊनच झालं आहे. तरी अक्षय म्हणतो की पण आई आजी, आपण असं दुसरं कोणाला तरी आपल्यामध्ये इन्व्हॉल्व का करायचं, का नाव बदलायचं आपल्या कंपनीचं? अरे अक्षय ऐक जरा, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आणि अडचणीच्या वेळा फायदा तर हे सगळेच घेतातच ना. तरी अक्षय म्हणतो की हे बघ आई, घाई गडबडीने निर्णय घ्यायचा नाही, आपण योग्य तो निर्णय घेऊया, पण जरा विचार करूयात अगोदर. दुसरीकडे आता अभि त्याच्या रूममध्ये दारूची बॉटल आणतो, ग्लास घेतो आणि बसलेला असतो. गाणं म्हणत म्हणत तो आता दारू ओतत असतो. तितक्यातच रेवा मागून येते आणि त्याला बघून म्हणते की अभि आता हे काय? मग अभि म्हणतो की ये ना तू पण, हे घे, तुलाही दारू देतोय मी. रेवा म्हणते की मी दारू पित नाही आहे अभि, आणि तू सुद्धा प्यायची नाही आहेस, हे काय चाललंय? तर आता अभि म्हणत असतो की दुनिया मुझे कहती है दारू छोड दो, लेकिन दर्द बहुत है, तो ये कैसे छोडेगी? मग आता रेवा म्हणत असते की ते मला काय माहिती नाही आहे, पण प्लीज तुला सुधारण्यासाठी मी इथे आली आहे. आता अभि रेवाला जवळ घेत असतो तर रेवा म्हणते की थांबा, माझी एक अट आहे, मग मी तुमच्यापासून कधीच लांब जाणार नाही. अभि म्हणतो की काय अट आहे? रेवा म्हणते की तुम्हाला जर मला कायम असं जवळ ठेवायचं असेल तर दारू सोडावी लागेल. अभि लगेचच दारूच्या बॉटलला झाकण लावतो आणि रेवाला जवळ घेत असतो. तर रेवा म्हणते की असं नाही, तुम्ही आज दारू नाही पिणार, पण उद्या पुन्हा जर पिलात तर मग आपलं नातं कसं टिकेल? तर अभि रेवाला म्हणत असतो की हे बघ रेवा, आता मला या क्षणाला फक्त एक आधाराची गरज होती आणि तूच मला सपोर्ट केला आहे. हे बघ अभि, तुला आता मी काय सांगते ते ऐक. तू आता यापुढे 8 दिवस दारू प्यायची नाहीस आणि जर तू स्वतःवर कंट्रोल आणलंस तर मी तुझ्याजवळ येईल आणि जर तू कंट्रोल नाही आणलंस तर मग मी तुझ्यापासून लांब जाईल. अभि म्हणतो की हे बघ रेवा, आता मी तुला काय सांगतोय तूही ऐक. मी नाही पिणार दारू, पण तू प्लीज मला कायम माझ्यासोबत हवी आहे. तू मला कायम साथ द्यायचीस, मी तुला असं लांब नाही करू शकणार. आता अभि असं म्हणून तिला मिठी मारतो आणि निघून जातो. इकडे रेवा लगेचच म्हणत असते की अभि, तुला कसं कंट्रोल करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. कधी दारूपासून लांब ठेवायचं, कधी दारू पाजायची हे माझ्या हातात आहे आता. तर आता रमा इकडे जेवण बनवत असते. रमाने बनवलेल्या भाजीचा अख्खा घमघमाट घरामध्ये पसरतो आणि सीमा त्या वासाने तिथे येते आणि म्हणते की वा, काय बनवले का रमा, खूप भारी सुगंध येतोय. रमा म्हणते की यांच्या आवडती चिंच गुळाची आमटी. सीमा म्हणते की मग आता मी टेस्ट करू का? रमा म्हणते नाही आई, तुमचे गुडघे दुखतात ना, तुम्ही असं आंबट नाही खाऊ शकत. सीमा म्हणते की वा, म्हणजे मी काय उपाशी राहायचं का, माझ्यासाठी काहीच नाही का? रमा म्हणते की असं नाही, तुमच्यासाठी सोय केली मी, साध्या डाळीला फोडणी दिली मी बिना चिंचेची. मग सीमा म्हणते की सगळ्यांचा किती विचार करतेस का आणि तुझा नवरा तुला किती डाफरतो ना, मला तर रागच आला अक्षयचा. आता रमा म्हणत असते की आई जाऊ द्या हो त्यांचं, ते विसरतात लगेच, जातो त्यांचा राग. आज तर त्यांच्या आवडीची भाजी आहे, चिंच गुळाची आमटी खाल्ली ना की सगळं विसरतील. आपण नॉर्मल राहिलो ना की ते ॲटोमॅटिकच नॉर्मल होतात. पण रमा तुला काय वाटतं, जाईल ना गं अक्षयचा राग? सीमा म्हणते जर त्याने तुला माफ नाही ना केलं मला सांग, मी त्याचं घर उन्हातच बांधेल. रमा म्हणते की आई, उन्हात वगैरे काय बांधायचं नाही ना त्यांचं घर, कारण ते त्यांचं घर उन्हात राहिलं तर मलाही त्यांच्याबरोबर उन्हातच राहावं लागेल ना. मी जर त्यांची बायको आहे तर ते तिथे तिथेच मी ना. असं म्हणून आता सीमा त्यांच्याकडे आश्चर्याने बघते आणि म्हणते की रमा, किती जीव आहे का तुझा अक्षयमध्ये, किती प्रेम करतेस ना तू अक्षयवरती. असं म्हणून आता हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे.
अक्षय ऑफिसमधून घरी येत असतो तर रेवा फोनवर कोणाशी तरी बोलत असते आणि ती म्हणते की हो बाबा, मला माहिती आहे, पण ही गोष्ट ना अक्षयला सांगायची नाही. आता अक्षय नेमकंच ते बोलणं ऐकतो आणि घरामध्ये जातो. इकडे तो आई आजींसमोर म्हणत असतो, सकाळी मी घाईत होतो, पण माहिती आहे रमा काय बोलली आईला की वेंधळी हा कोणता शब्द झाला, ही बोलायची पद्धत आहे का? मला सकाळी बोलता नाही आलं, पण आता मी बोलतोय. हिचं ना काय चाललं काय कळतच नाही. आणि रमाकडे खूप रागाने अक्षय बोलत असतो आणि रमाने अक्षयला जेवायला वाढलेलं असतं. अक्षय ते ताटही सरकून देतो आणि म्हणतो की मला नाही जेवायचं. आता रमाला खूप वाईट वाटतं. तर इकडे रेवा मात्र खूप मजा घेते. रेवासुद्धा सर्व ऐकत असते. तर प्रेक्षकांना पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.